माजी मंत्री धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांच्यातील वादाला नवं वळण मिळण्याची शक्यता आहे. पोटगी वाढून मिळावी ही करुणा शर्मांची मागणी होती, तर पोटगी देण्याचा प्रश्नच नाही अशी धनंजय मुंडे यांची भूमिका होती. या पार्श्वभूमीवर वांद्रे येथील कौटुंबिक न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी पार पडली आहे. या सुनावणीतून काही धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. धनंजय मुंडे यांनी करुणा शर्मांशी लग्न केलं की नाही, मुलं नेमकी कुणाची आहेत, करुणा शर्मांना खरंच पोटगी मिळणार का, असे अनेक मुद्दे या निमित्ताने समोर आले आहेत. दोन्ही बाजूंनी काय युक्तिवाद केला, कोर्टात नेमकं काय घडलं, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा सांगणार आहे, ज्यामुळे करुणा शर्मा यांच्या अडचणी वाढू शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपल्या मुख्य मुद्द्याला सुरुवात करूयात. करुणा शर्मा यांनी आपण धनंजय मुंडे यांच्या पत्नी असल्याचा दावा करत त्यांच्याकडून पोटगी मिळावी यासाठी अर्ज दाखल केला होता. या अर्जावर वांद्रे न्यायालयाने एक अंतरिम आदेश पारित केला. या आदेशानुसार धनंजय मुंडे यांनी करुणा शर्मांना दरमहा दोन लाख रुपये पोटगी देण्याचे निर्देश दिले होते. अंतरिम आदेश म्हणजे प्रकरणाचा अंतिम निकाल लागेपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात दिलेला आदेश. या अंतरिम आदेशावर धनंजय मुंडे यांनी असहमती दर्शवली. त्यांनी या आदेशाला आव्हान देण्यासाठी माझगाव सत्र न्यायालयात याचिका दाखल केली. त्यांची मुख्य मागणी होती की पोटगीच्या आदेशाला स्थगिती देण्यात यावी. त्याचबरोबर करुणा शर्मा यांनी देखील या आदेशाला आव्हान दिलं. त्यांचं म्हणणं होतं की दरमहा दोन लाख रुपयांची पोटगीची रक्कम अत्यंत कमी आहे आणि ती वाढवून नऊ लाख रुपये करण्यात यावी. त्यामुळे माझगाव सत्र न्यायालयासमोर दोन्ही बाजूंच्या याचिका होत्या. एका बाजूला पोटगीचा आदेश रद्द करण्याची मागणी तर दुसऱ्या बाजूला पोटगीची रक्कम वाढवण्याची मागणी. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी माझगाव सत्र न्यायालयात या प्रकरणावर अंतिम युक्तिवाद सुरू झाला. यावेळी न्यायालयात दोन्ही पक्षांच्या वकिलांनी आपापली बाजू मांडली. धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी अत्यंत स्पष्ट आणि थेट भूमिका मांडली. त्यांनी सहा महत्त्वाचे मुद्दे कोर्टापुढे मांडले. त्यातील पहिला महत्त्वाचा मुद्दा होता हे लग्न अधिकृत नसल्याचा. धनंजय मुंडे यांनी करुणा शर्मा यांच्याशी कधीही अधिकृत किंवा कायदेशीररित्या लग्न केलेलं नाही. लग्न कायदेशीर नसल्याने पोटगीचा प्रश्नच उद्भवत नाही असा युक्तिवाद त्यांनी केला. धनंजय मुंडेंच्या वकिलांनी दुसरा महत्त्वाचा मुद्दा मांडला तो म्हणजे पत्नीचा नाही पण मुलांचा स्वीकार करण्याचा. धनंजय मुंडे यांनी करुणा शर्मा यांच्यापासून झालेल्या दोन मुलांना पूर्णपणे स्वीकारले आहे. त्यांनी मुलांना आपले नाव दिले आहे आणि त्यांची जबाबदारी ते घेत आहेत. मात्र मुलांना स्वीकारणे म्हणजे त्यांच्या आईशी कायदेशीर विवाह झाला आहे असं होत नाही. मी मुलांना स्वीकारत आहे पण मी त्यांच्या आईशी लग्न केलेलं नाही, हे वाक्य त्यांच्या वतीने वारंवार मांडण्यात आलं. तिसरा मुद्दा मांडण्यात आला आधीच्या कायदेशीर विवाहाचा. धनंजय मुंडे यांचा Rajashree Munde यांच्याशी कायदेशीर विवाह झालेला आहे आणि त्या त्यांच्या कायदेशीर पत्नी आहेत. हिंदू विवाह कायद्यानुसार पहिली पत्नी असताना दुसरा विवाह कायदेशीर ठरत नाही.
त्यामुळं करुणा शर्मा यांच्याशी दुसरा कायदेशीर विवाह करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असं सूचित करण्यात आलं. चौथा मुद्दा होता संबंधांच्या स्वरूपाचा. धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांचे संबंध हे परस्पर संमतीने झालेले होते, हे त्यांनी कधीही लपवलेलं नाही. त्यांनी काही काळ एकत्र व्यतीत केला, मात्र हे संबंध पती पत्नीच्या कायदेशीर नात्याचे नव्हते असा दावा करण्यात आला. पाचवा मुद्दा मांडण्यात आला करुणा शर्मांच्या आर्थिक सक्षमतेचा. धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी करुणा शर्मा यांच्या आर्थिक परिस्थितीवरही बोट ठेवलं. त्यांनी दावा केला की करुणा शर्मा यांचे वार्षिक उत्पन्न सुमारे पंधरा लाख रुपये आहे. त्या नियमितपणे आयकर भरतात, त्यांचे स्वतःचे व्यवसाय आहेत आणि त्या आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे सक्षम आहेत. त्यांनी नुकतीच निवडणूक लढवली होती, यावरूनही त्यांची आर्थिक आणि सामाजिक स्थिती दिसून येते. त्यामुळं त्यांना धनंजय मुंडे यांच्याकडून पोटगीची आवश्यकता नाही असं वकिलांनी कोर्टात सांगितलं. सहावा मुद्दा म्हणजे आरोपांचा उल्लेख. करुणा शर्मा सातत्याने धनंजय मुंडे यांच्यावर वेगवेगळे आरोप करत आहेत असेही धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी कोर्टात नमूद केलं. धनंजय मुंडे यांच्या वकिलांच्या युक्तिवादानंतर न्यायालयाने त्यांना काही अत्यंत मूलभूत आणि महत्त्वाचे प्रश्न विचारले, ज्यामध्ये धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांच्या दोन मुलांचे आई आणि वडील कोण आहेत, तसेच आईशी लग्न केले नाही असं म्हटल्यावर कोर्टाने विचारले, मुलं तुमचे आहेत म्हणता, मग करुणा शर्मा त्यांच्या आई कशा नाहीत? या प्रश्नावर धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी पुन्हा अधिकृत लग्न नाही हीच भूमिका कायम ठेवली. यानंतर करुणा शर्मा यांच्या वतीने बाजू मांडण्यात आली. त्यांच्या वकिलांनी धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांचा विवाह एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली झाला असल्याचा दावा केला. त्यांना अपत्य झाले आहेत, त्यांचे एकत्र असलेले फोटो आहेत, हे सर्व दोघांचं लग्न झाल्याचे पुरावे असल्याचं मांडण्यात आलं. करुणा शर्मा यांच्या वकिलांनी लग्नाचा दावा केल्यानंतर न्यायालयाने त्यांना थेट प्रश्न विचारला, करुणा शर्मा यांचे धनंजय मुंडे यांच्यासोबत लग्न झाले याचे तुमच्याकडे पुरावे काय आहेत? यावर करुणा शर्मा यांच्या वकिलांनी उत्तर दिलं की हे सगळे पुरावे आम्ही सादर करू, त्यासाठी आम्हाला वेळ हवा आहे. त्यांच्या वेळेच्या मागणीवर न्यायालयाने सकारात्मक प्रतिसाद दिला. न्यायालयाने त्यांना पुढील सुनावणीच्या तारखेपर्यंत लग्नाचे पुरावे सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. न्यायालयाने या प्रकरणाची पुढील सुनावणी पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ठेवली आहे. आता धनंजय मुंडे विरुद्ध करुणा शर्मा पोटगी प्रकरण एका निर्णायक वळणावर आलं आहे. करुणा शर्मा यांच्या वतीने लग्नाचे कोणते पुरावे सादर केले जातात आणि ते पुरावे कायदेशीरदृष्ट्या किती ग्राह्य धरले जातात यावर प्रकरणाची पुढील दिशा ठरेल. हा केवळ दोन व्यक्तींमधील वाद नसून तो कायदेशीर संबंध, पालकत्व, पोटगीचा हक्क आणि सामाजिक मान्यता या अनेक पैलूंना स्पर्श करणार आहे. त्यामुळे समाजातील सर्वच घटकांनी या निकालाकडे डोळे उघडे ठेवून पाहण्याची गरज आहे. तुम्हाला या सर्व प्रकरणात काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. या आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.